नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील vidhansabha निवडणूक जाहीर करण्यासाठी निवडणूक आयोगानं शनिवारी पत्रकार परिषद घेतली. निवडणूक आयुक्त राजीव कुमार आणि इतर दोन निवडणूक आयुक्तांच्या उपस्थितीत निवडणुकीची घोषणा करण्यात आली. निवडणूक जाहीर करण्यापूर्वी आयोगानं गेल्या दोन दिवसांपासून अकरा राजकीय पक्षांशी चर्चा केली. या चर्चेत सण उत्सव पाहून निवडणुका घोषित करा, आठवड्याच्या मध्यामध्ये म्हणजे शनिवार रविवार सोडून मतदान घ्यावं असं राजकीय पक्षांनी म्हटलंय. फेक न्यूज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतात, त्यावर नियंत्रणाची मागणी राजकीय पक्षांनी केली आहे असं मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी सांगितलं. या सर्व गोष्टींवर आयोगानं विचार केला आहे. निवडणुका एका टप्प्यात होणार की दोन टप्प्यात होणार हे आम्ही लवकरच स्पष्ट करू असं निवडणूक आयुक्तांनी यावेळी सांगितलंय. राजकीय पक्षांनी तारखेबाबत काय विनंती केली? आम्ही राजकीय पक्षांच्या भेटी घेतल्या, स्थानिक पक्ष, राष्ट्रीय पक्ष यांच्याशी भेटीगाठी घेतल्या, पोलीस महासंचालक, आयुक्त तसेच इतरांचीही भेट घेतली. आम्ही त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत ते निर्देश दिले. आम्ही बसपा, आप, काँग्रेस, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस एस पी, शिवसेना, उबाठा, भाजप अशा सगळ्या पक्षांची भेट घेतली. या पक्षांनी आम्हाला दिवाळीचा मुद्दा सांगितला. तो महोत्सव लक्षात घेऊन निवडणूक तारीख जाहीर करा अशी विनंती त्यांनी केली. निवडणुकीची तारीख ही सुट्ट्या लक्षात घेऊन ठरवा अशीही विनंती आम्हाला करण्यात आली. महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबरला संपते आहे. त्यामुळे महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक त्या आधीच होईल. महाराष्ट्रात नऊ पूर्णांक एकोणसाठ कोटी मतदार आहेत. त्यात पुरुष चार पूर्णांक एकोणसाठ कोटी मतदार आहेत तर महिला चार पूर्णांक चौसष्ट कोटी आहेत. आम्ही तृतीयपंथीय, वृद्ध मतदार, दिव्यांग यांची विशेष व्यवस्था करणार आहोत. वृद्ध मतदारांना मतदान करण्यासाठी आम्ही मत देण्याची विनंती करतो. त्यांना केंद्रात जाणं शक्य नसेल तर घरून मतदान करण्याची सोय उपलब्ध करून दिली जाईल. पहिल्यांदा मतदान करणाऱ्या मतदारांची संख्याही महाराष्ट्रात चांगली आहे. एकोणीस पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख मतदार हे नवमतदार आहेत. हे तेच मतदार आहेत जे लोकशाहीला पुढे घेऊन जातील असंही राजीव कुमार यांनी म्हटलं आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.